नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित स्वर्गीय मिश्रीलाल भिकचंद छाजेड विद्यामंदिर, नांदगाव येथे दरवर्षीप्रमाणे शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बनवण्याची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेमध्ये इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साकारल्या. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी तसेच शाडू मातीची गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरक मानली जाते, कारण ती नैसर्गिक मातीपासून तयार केली जाते आणि पाण्यात लवकर विरघळते, त्यामुळे जलप्रदूषण टाळता येते. या हेतूने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष विजय परदेशी यांच्या हस्ते झाले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जाधव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यशाळेत विजय हायस्कूल येथील कला शिक्षक चव्हाण व शशिकांत खांडवी यांनी गणेश मूर्ती तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखवले व विद्यार्थ्यांना गणेश मूर्तीचे सर्व भाग बनवण्याचे कौशल्य सांगितले. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी या गणेश मूर्ती घरी बसवण्याचा संकल्प केलाय. या कार्यशाळेसाठी प्रमुख म्हणून महाले एकलारे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन मुरकुल यांनी केले, तर सर्व शिक्षकांचे व सेवक कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.